तर गाडी लावली पार्किंगला. चलो आता देवीच्या दर्शनाला. ए दादा, चेन घ्यायची सोन्याची, सोन्याची चेन घे. तर मित्रांनो बघा, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. एक जण आला, ते बुवा बी आलेला आपला.
चल पाच.
आज चाललेलो आहे बघा, फास्ट चला, बाहेर निघायचं आपल्याला. नमस्कार. चला मित्र, ए, पटकन बाहेर चला रे. व्हिडिओ
मारल करणे.
बाप मित्रांनो वापस.
पला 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 पला.
ए, चष्मा गेला आपला, चष्मा कुठे? तर आता चपाती तिकडून. चला चला चला, गर्दी नका करू. बॉबी कुठे? चला आता वापस चाललेलोय, चल ना.
मला ती.
वीस रुपयामध्ये जा, काहीही घ्या, कोणतीही वस्तू घ्या, वीस.
आणखी तयार होणं चालू आहे. इकडं वगैरे कुठे तुमचं? आता झालेलं आहे बघा, पूर्ण काम झालं, दर्शन गिर्शन घेऊन झालं आमचं. हे बघा, टॅटू पण काढलेला आहे. दोन हात दाख. हे बघा, याने पण टॅटू काढला. माझा दाखव. हे माझा पण टॅटू बघा, माझा फ्रीमध्ये काढलेला आहे. तर आता जायचं घरी.